रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे तपती. अंगारपर्ण चित्ररथ नावाच्या गंधर्वाचा पराभव करून अर्जुनाने त्याच्याशी मैत्री केली. तेव्हा चित्ररथाने त्याला तापत्य म्हणून संबोधले. अर्जुनाची जिज्ञासा जागृत झाली व त्याने चित्ररथाला त्या संबोधनामागचा इतिहास विचारला. तेव्हा चित्ररथाने अर्जुनाला तपतीची कथा सांगितली. आपल्या तेजाने सर्व लोक उजळणाऱ्या सूर्याला तपती नावाची कन्या होती. ही सावित्रीची धाकटी बहीण होय. तपती उग्र तपश्चर्या करणारी म्हणून प्रसिद्ध होती. तिच्यासारखी एकही सौंदर्यवती स्त्री देवात, असुरात, गंधर्वात, यक्षात अथवा अप्सरांमध्ये नव्हती. रेखीव अवयव असलेली, निळ्या टपोऱ्या डोळ्यांची, बांधेसूद शरीरयष्टीची ही कन्या शीलवती आणि तेजस्विनी होती. तिचा वेश नेहमीच रुचीर असे. सौंदर्य, शील, गुण आणि ज्ञान यांनी शोभणाऱ्या या कन्येसाठी सूर्याला एकही अनुरूप वर आढळला नाही. परंतु तिचा विवाह करण्याची सूर्याला तीव्र इच्छा असल्यामुळे सूर्य अस्वस्थ झाला. ऋक्षपुत्र संवरण नेहमी सूर्यपूजा करीत असे. सूर्याला धर्मज्ञ व असाधारण देखणा संवरण जावई म्हणून पसंत पडला. परंतु त्याने तपतीला त्याची कल्पना दिली नाही. एकदा संवरण मृगया करण्यास गेला असता त्याचा घोडा क्षुधार्त होऊन मृत्युमुखी पडला. घोडा मृत झाल्यामुळे संवरण पायीच एकटा भटकत फिरत होता. तेव्हा त्याच्या दृष्टीला एक असामान्य लावण्यवती पडली. तीही एकटीच होती. शत्रूंचे निर्दालन करणारा संवरण तिला बघून विस्मित झाला व तिच्याकडे एकटक बघू लागला. तिची नितळ अंगकांती व पाणीदारपणामुळे त्याला ती अग्निशिखेप्रमाणे भासली. तिला बघताच त्रैलोक्यातील सर्व स्त्रिया त्याला तुच्छ वाटू लागल्या.
तिला बघून तो मदन बाणाने विद्ध झाला. त्याने तिला विचारले, हे लावण्य लतिके, तू कोण आहेस? कुणाची कन्या आहेस? चारुहासिनी, या अरण्यात तू एकटीच का बरे फिरत आहेस? तू अनेक अलंकारांनी अलंकृत आहेस, पण खरे म्हणजे तुझ्या सौंदर्यानेच त्यांना झळाळी प्राप्त करून दिली आहे. नीलकमलाप्रमाणे दिसणारे तुझे नेत्र आणि चंद्राप्रमाणे दिसणारे मुखकमल बघून मी मदनविव्हल झालो आहे. त्याचे बोलणे ऐकून त्या तपतीने त्याला काहीच उत्तर दिले नाही व ती अदृश्य झाली. हे बघून राजा संवरण मूर्छा येऊन पडला. तेव्हा तपती पुन्हा प्रकट झाली व त्याला म्हणाली, हे पराक्रमी नरपुंगवा, असे मोहवश होणे तुला शोभत नाही. तिचे मधुर बोल ऐकून राजाने आपले नेत्र उघडले व तो तिला म्हणाला, आता तुझ्या वाचून जगणे मला अशक्य आहे. तू माझ्याशी गांधर्व विवाह कर. तपतीने उत्तर दिले, असा निर्णय घ्यायला मी स्वतंत्र नाही. तुझे माझ्यावर खरेच प्रेम असेल तर तू माझ्या पित्याजवळ मला मागणी घाल. माझे मनही तू हिरावले आहेस. ज्याची आपल्याला उत्कट प्रीती आहे असा पुरुष आपला पती व्हावा असे कोणत्या कन्येला वाटत नाही. सूर्य माझा पिता आहे. माझा पिता जर विवाहास तयार झाला तर मी चिरकाल तुझ्या अधीन राहीन. असे बोलून तपतीने अंतरिक्षात झेप घेतली व बघता बघता ती नाहीशी झाली. ती जाताच संवरण जमिनीवर कोसळून पडला. त्याच्या शोधार्थ आलेल्या अमात्याला तो दिसल्याबरोबर तो धावत तेथे गेला. मदनज्वराने तापलेल्या राजाच्या मस्तकावर ठेवलेला पुष्पमुकुटही क्षणार्धात सुकून गेला. तेव्हा त्याने आपले पुरोहित वशिष्ठ यांचे स्मरण केले. वशिष्ठांना त्याचे मनोगत कळल्यानंतर ते स्वतः सूर्याकडे गेले व संवरणासाठी तपतीला मागणी घातली. सूर्याने ती मागणी मान्य केली. तेव्हा वशिष्ठ तपतीला घेऊन राजाकडे आले व त्यांनी त्या दोघांचा विधिवत विवाह करून दिला.
संवरणाला तपतीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते. त्यामुळे तो तिच्याबरोबर वनात विहार करण्यात मग्न झाला व त्यांचा मधुचंद्र तब्बल 12 वर्ष चालला. या 12 वर्षात संवरण आपल्या राजधानीकडे फिरकलाही नाही. राजा राजधानीत नसल्यामुळे त्याच्या राज्यात 12 वर्ष पर्जन्यवृष्टीही झाली नाही. अवर्षण पडले. संवरणाची राजधानी प्रेतांनी खचून भरलेल्या यमपुरीसारखी वाटू लागली. संवरणाच्या राज्याची अशी दुर्दशा झालेली बघून वशिष्ठ ऋषी स्वतः तपती व संवरणाला घेऊन राजधानीत परत आले. राजा संवरण परत येऊन प्रजेचे पालन करू लागल्यामुळे त्याचे राज्य परत भरभराटीला आले. राजाला पत्नीच्या प्रेमात वेडे होऊन चालत नाही. त्याचे आद्य कर्तव्य प्रजेची देखभाल करणे हे आहे व पत्नीनेही त्याला योग्य मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. ते तिचे कर्तव्यच आहे. हे या कथेच्या निमित्ताने अधोरेखित होते. संवरण व तपतीला पुत्र झाला. त्याचे नाव कुरु. या कुरूपासूनच कुरुकुळाची सुरुवात झाली. तो वंशप्रवर्तक राजा झाला. त्यामुळे अर्जुन जसा पांडव होता तसाच तो कौरवही होता. तो पुरूचा वंशज असल्यामुळे पौरवही होता. तो कुरूंचा वंशज होता तसा तप्तीचाही वंशज होता, म्हणून त्याचे नाव तापत्य. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.